स्त्री स्वामी समर्थ मित्रांनो अशी कोणती नारी होती जी अर्धविवाहित आणि अर्धकुमारी होती मित्रांनो तुम्ही हे ऐकून चकितवाल की हे कसे होऊ शकते पण हे काही कोडे नाही तर रामायणातील एक रहस्याला उघडत आहे हे कोडे धर्मवचन आणि कर्माच्या खोल अर्थांना लपून ठेवते आज आम्ही याच कोड्यांचे उत्तर तुम्हाला देऊ आणि यांच्याशी संबंधित एक रोचक आणि अद्वितीय ज्ञानवर्धक कथा मी तुम्हाला सांगणार आहे तर मित्रांनो त्या अगोदर जर तुम्ही ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो एक वेळेची गोष्ट आहे जेव्हा अयोध्येचे नरेश महाराज दशरथ आपल्या घोड्यावर बसून शिकार करण्यासाठी चालले होते आणि ते जंगलाकडे निघाले होते त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास झळकत होता पण त्या दिवशी नशिबाने त्यांची साथ दिली नाही ते संपूर्ण दिवस जंगलात भटकले पण तरी सुद्धा त्यांना कोणताही शिकार मिळाला नाही त्या काळात राजांसाठी शिकार ही फक्त मनोरंजनाची गोष्ट नव्हती ती त्यांची वीरता आणि पराक्रमाचे प्रतीक मानली जात असे जेव्हा महाराज दशरथ यांना कोणताही शिकार मिळाला नाही तेव्हा ते अत्यंत निराश झाले त्यांच्या हृदयात अस्वस्था निर्माण झाली आणि त्यांचे मन जड झाले निराश होऊन महाराज एका मोठ्या दाट झाडाखाली जाऊन बसले जंगलातील शांततेत फक्त पानांच्या सळसळण्याचा आवाज ऐकू येत होता राजा दशरथ विचार करू लागले आजचा पूर्ण दिवस व्यर्थ गेला ना कोणताही शिकार मिळाला ना माझ्या या प्रवाशाला काही उद्देश साध्य झाला महाराज या चिंतेत हरवले होते इथे तिथे पाहत होते तेव्हा अचानक त्यांची नजर समोर पडली त्यांनी काय पाहिले की एक अत्यंत सुंदर गंधर्व कन्या जवळच्या झाडामधून बाहेर पडून त्यांच्या दिशेने येत होती तिची चाल तिचे सौंदर्य आणि तिचे वस्त्र असे वाटत होते जणू ती स्वतः स्वर्गातून उतरलेली अप्सरा आहे दश दशरथजीने विश्वासच बसत नव्हता की या निर निर्जन आणि भयानक जंगलात अशी सुंदर कन्या कशी असू शकते त्यांनी विचार केला की ही कन्या कोण असू शकते अशी सुंदर आणि कोमल स्त्री या जंगलात निर्भयपणे कशी फिरत असेल जिथे अनेक प्रकारचे हिंस्र प्राणी नेहमीच कोणाचा तरी शिकार करण्यासाठी तत्पर असतात जेव्हा तिकांनी हळूहळू महाराज दशरथांच्या जवळ आले तेव्हा राजा दशरथांनी आपलं राजस गौरव सांभाळत तिला विचारले सुंदरी तू कोण आहेस आणि या निर्जन भयानक जंगलात तू एकटी का भटकत आहेस तुला याचा अंदाज आहे का की कि इथे किती भयंकर जंगली प्राणी राहतात जिथे तुझ्या जीवनासाठी धोका ठरू शकतात कोण आहेस तू आणि तुला इथे कोणी सोडले आहे कृपया मला तुझ्याबद्दल सांग महाराज दशरथ यांचे बोलणे ऐकून कन्या हसत म्हणाले राजन सर्वप्रथम की तुम्ही कोण आहात दिसायला तर तुम्ही एखादे महान योद्धा आहात जसे की एखादे राजा या निर्जनवनात तुमची उपस्थिती मला आश्चर्यचकित करते महाराज दशरथ मोठ्या गर्वाने म्हणाले देवी मी अयोध्येचा राजा दशरथ आहे तुम्ही ऐकलेच असेल की राजांचे कर्तव्य त्यांच्या प्रदेश संरक्षण देते दे। आणि धर्माचे पालन करणे पण तुम्ही अजूनपर्यंत तुमचे परिचय दिले नाही सांगा तुम्ही कोण आहात आणि या वनात काय करत आहात कन्या शांत आणि गोड आवाजात म्हणाले हे महाराज दशरथ मी एक गंधर्व कन्या आहे माझ्या वडिलांनी मला पूर्ण स्वातंत्र्य दिले आहे की मी स्वतःसाठी योग्य वर शोधू शकते याच कारणामुळे मी या जंगलात माझ्या योग्य पतीच्या शोधात फिरत आहे दशरथजींना हे ऐकून खूपच आश्चर्य वाटले त्यांनी विचारले तुमच्या वडिलांनी तुम्हाला या धोकादायक एक जंगलात एकटीला पाठवले हे योग्य आहे का की एक पिता आपल्या मुलीला स्वतःचा जीवनशाती शोधण्यासाठी या निर्जन ठिकाणी भटकायला पाठवतो पित्याचे तर कर्तव्य असते की त्यांनी आपल्या मुलीसाठी एखादा योग्य वर शोधावा गंधर्व कन्येने महाराज दशरथांचे बोलणे ऐकून उत्तर दिले महाराज माझ्या वडिलांनी मला हे स्वातंत्र्य पूर्ण विश्वासाने दिले आहे की मी स्वतःसाठी योग्य निर्णय घेऊ शकते आणि आता जेव्हा मी तुम्हाला पाहिले तेव्हा मला जाणवले की माझा शोध संपला आहे तुम्हीच माझ्यासाठी योग्य वर आहात दशरथजींनी त्या कन्याचे बोलणे ऐकून थोडे हसत म्हणाले हे सुंदरी तुझ्या धैर्य आणि साहसाचे कौतुक करतो पण तुला माझ्याबद्दल सर्व काही जाणून घ्यायला हवे मी एक राजा आहे आणि माझ्या खांद्यावर माझे राज्य आणि प्रजेचे दायित्व आहे तुझ्या वडिलांनी तुला ही परवानगी दिली आहे का की कोणत्याही व्यक्तीशी विवाह करू शकतेच जरी तो राजा असला तरी गंधर्व कन्येने सांगितले हे राजन मला याची पूर्ण जाणीव आहे मला आता मी मनाने तुमच्याशी समर्पित झाले आहे मी तुमच्याशी विवाह करू इच्छिते आणि तुमच्यासोबत माझे जीवन व्यतीत करू इच्छिते गंधर्व कन्या आणि महाराज दशरथ यांच्यात संवाद सुरू राहिला दशरथजींनी थोडे आश्चर्याने आणि चिंतेने विचारले हे सुंदरी तुझ्या वडिलांनी तुला इतके स्वातंत्र्य कसे दिले हे पिताचे कर्तव्य नाही का की तो आपल्या मुलीसाठी एखादा योग्य वर शोधेल असे कसे शक्य आहे की तू स्वतःसाठी निर्भयतेने पती शोधण्यासाठी या सुनसान जंगलात फिरत आहेस परंपरेनुसार तर पित्यानेच आपल्या मुलीसाठी वर निवडावा आणि तिचे विवाह हो पूर्ण करावे दशरथजींचे बोलणे ऐकून गंधर्व कन्या हसली आणि शांत स्वरात म्हणाली हे राजन मी गंधर्व लोकांची कन्या आहे आमच्या लोकात हा नियम आहे की मुलीला तिच्या जीवनसाथीची निवड करण्याचा पूर्ण अधिकार आहे माझ्या वडिलांनी मला हे स्वतंत्र विश्वासाने दिले आहे की माझ्या पसंतीने स्वतःसाठी योग्य वर निवडू शकेल याच कारणामुळे मी या जंगलात निर्भयतेने माझ्या पतीच्या शोधात फिरत आहे पण आता जेव्हा मी तुम्हाला पाहिले आहे तेव्हा मला विश्वास झाला तुम्हीच माझा योग्य वर आहात दशरथांना गंधर्व कन्याचा आत्मविश्वास आणि धैर्य खूपच अद्भुत वाटले पण त्यांनी थोडे व्यंग करत विचारले अरे ही तर आजकालच्या लोकांसारखीच गोष्ट झाली एखादा मुलगा किंवा मुलगी एकमेकांना आवडतात आणि जर घरचे तयार नसतील तर पळून जाऊन लग्न करतात खरे तर हे सगळे जुने विषय आहेत सोडून द्या मला हे सांगा की तुम्ही मला का निवडले तेव्हा गंधर्व कन्या म्हणाली हे राजन माझ्या मनाने तुम्हाला निवडले आहे जेव्हा मी तुम्हाला पाहिले तेव्हा माझ्या हृदयाला समजले की तुम्हीच माझे जीवनसाथी होण्यासाठी योग्य आहात तुमचा राजस व्यक्तिमत्व तुमची गरिमा आणि तुमच्या आतली ताकद यांनी मला विश्वास दिला आहे की तुम्हीच माझ्यासाठी सर्वात योग्य आहात आता मी तुमच्यासाठी तुमच्याशी विवाह करू इच्छिते दशरथजी हे ऐकून थोडे गंभीर झाले पण त्यांच्या मनातही त्या गंधर्व कन्येबद्दल आकर्षण निर्माण झाले होते तिच्या सौंदर्यावर ते मोहित झाले होते हे गंधर्व कन्या तुमच्या साहस आणि प्रेमाने मलाही आकर्षित केले आहे मी ह्या आता तुमच्याशी विवाह करण्यास सहमत आहे असे महाराज दशरथ म्हणाले महाराज दशरथ त्या गंधर्व कन्याला प्राप्त करायला इच्छुक होते आणि म्हणूनच कामातूर होऊन तिच्याकडे जाऊ लागले महाराज दशरथांना आपल्याकडे येताना पाहून गंधर्व कन्या हसले पण नंतर ती थोडी गंभीर झाली आणि म्हणाली तिने राजा दशरथांना थांबवत सांगितले थांबा राजन शीच तर विवाह तर मी तुमच्याशीच करीन पण माझी एक अट आहे जर तुम्ही माझी अट मान्य केली तरच मी तुमच्यासोबत विवाह करीन महाराज दशरथांनी उत्सुकतेने विचारले सांगा तुमची अट काय आहे मी ती मान्य करण्यास तयार आहे म्हणतात ना मित्रांनो कामी लोभी आणि लालची माणसे त्यांच्या स्वार्थाने आंधळे होतात आणि चांगल्या वाईटचा परिणाम विसरून जातात ते हेही विसरतात की भविष्याचा या याचा परिणाम त्यांच्या हितासाठी असेल की अहि अहितासाठी किंवा यामुळे त्यांना दुःख सहन करावे लागेल गंधर्व कन्या आणि दशरथ यांच्या संवादादरम्यान कन्येने दशरथांसमोर एक महत्त्वपूर्ण अट ठेवली ती गंभीरतेने म्हणाली राजन जर तुम्ही इच्छित असाल की मी तुमची इच्छा स्वीकारून तुमच्याशी विवाह करा ते तुम्हाला एक वचन द्यावे लागेल माझा मुलगाच अयोध्याच्या गादीवर बसेल आणि जर तुम्ही हे वचन देतात तरच मी तुमच्याशी विवाह करेन दशरथजींनी या गोष्टीवर फारसा विचार न करता ती अट मान्य के ता केली त्यावेळी त्यांना संतती नव्हती त्यांनी विचार केला की कदाचित यामुळे त्यांना संतती होऊ शकेल त्यांच्या मनात विचार आला की एका विवाहासाठी हे वचन देणे काही मोठे नाही ते आत्मविश्वासाने विश्वासाने म्हणाले हे सुंदर आहे मी तुम्हाला वचन देतो की तुमचा मुलगाच अयोध्याच्या राजगादीवर विराजमान होईल आता तुम्ही संतुष्ट व्हा गंधर्व कन्या हे वचन ऐकून संतुष्ट झाली तिच्या डोळ्यात चमक होती जणू तिने आता तिच्या जीवनाचा उद्देश गाठला आहे दशरथजीने तिला विश्वास दिला आता मी तुमच्या सोबत लगेच राहू शकत नाही मी माझे राज्य अयोध्येला परत जाईन आणि वरात घेऊन येईन तेव्हा आपण वैदिक पद्धतीने विवाह करू अशा प्रकारे आपला विवाह हो पूर्ण होईल सध्या तुम्ही या झाडाखाली विश्रांती घ्या मी लवकरच परत येईन गंधर्व कन्येने महाराज दशरथांचे बोलणे ऐकली ती झाडाखाली बसली आणि दशरथजींची वाट पाहू लागली ती म्हणाली ठीक आहे महाराज मी तुमची वाट पाहिन मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही तुमचे वचन नक्कीच पाळाल दशरथजींनी तिला पुन्हा एकदा आश्वासन दिले आणि आपल्या घोड्यावर बसून अयोध्येला निघून गेले त्यांच्या मनात उत्साह आणि गर्वाचे भाव होते की त्यांनी एक अशी कन्या निवडली आहे की जी साहसी आणि आत्मनिर्भर आहे या प्रकारे त्या गंधर्व कन्यासोबत गंधर्व विवाह झाला गंधर्व विवाह असा असतो ज्यामध्ये फक्त मन आणि वचनाचा मेल होतो असे दशरथजी आणि गंधर्व कन्याच्या मध्ये झाले याला अर्धविवाह मानले गेले कारण फक्त वर्माला आणि वचन झाले होते वैदक पद्धतीनुसार विवाहाची इतर विधी अजून बाकी होते दशरथजीने स्पष्ट केले होते की ते वरात घेऊन येतील तेव्हा पूर्णपणे सर्व विधी पार पाडल्या जातील आणि तेव्हा हा विवाह संपन्न मानला जाईल गंधर्व कन्येने दशरथजींच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि झाडाखाली बसून शांतपणे प्रतीक्षा करू लागली इकडे दशरथजी आपल्या राज्यात अयोध्येला परतले ते हे विचार करतच जात होते की लवकरच आपल्या नवीन जीवन संज्ञीला सन्मानाने आपल्या महालात घेऊन येतील महाराज दशरथ जेव्हा गंधर्व कन्याला वचन देऊन अयोध्येला परतले तेव्हा त्यांच्या मनात उत्साह होता त्यांनी ठरवले होते की ते लवकरच वरात गंधर्व कन्याकडे जातील आणि वैदिक पद्धतीने विवाह संपन्न करतील पण अयोध्येला परतल्यानंतर दशरथ आपल्या राजकीय कामकाजात आणि कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सांभाळण्यात इतके गुंतून गेले की हळूहळू त्यांनी दिलेले वचन विसरायला लागले दशरथजींबद्दल बद्दल बहुतेक लोकांना माहीत आहे की त्यांच्या तीन प्रमुख राण्या होत्या कौशल्या सुमित्रा आणि कैकई या तीन राण्यांचा उल्लेख रामायणात विशेषतः केला गेला आहे पण आणखीन एक गोष्ट आहे त्यात म्हटले आहे की दशरथच्या एकूण सातशे साठ राण्या होत्या जगदीश रामायणामध्ये यांचा उल्लेख आहे या राण्यांपैकी काही राण्या विशेष होत्या ज्यांना पट राणींचा दर्जा प्राप्त होतो म्हणूनच रामायण आणि इतर ग्रंथांमध्ये फक्त याच राण्यांचा उल्लेख आहे पण राण्या ही दशरथांच्या जीवनाचा महत्वाचा भाग होता त्यांच्या सोबतच दशरथजींचे वेगवेगळे संबंध होते आणि त्या त्यांच्या महालाची शोभा वाढवत होत्या जेव्हा महाराज दशरथ अयोध्याला परतले तेव्हा त्यांच्या सातशे साठ राण्यांमध्ये ते, ते हरून गेले रोज महालात काही ना काही उत्सव होत असे कुठे ना कुठे काही कार्यक्रम असायचे ते आपल्या कुटुंबासोबत इतके व्यस्त झाले की हळूहळू गंधर्व करणे दिलेले वचन त्यांच्या मनातून निघून गेले त्यांच्या तीन प्रमुख राण्या कौशल्या सुमित्रा आणि कैकई नेहमीच त्यांच्या सेवा आणि प्रेमात व्यस्त असायच्या राजमहालातील इतर कामकाज आणि प्रजेसाठी चालणाऱ्या कल्याणकारी कार्यक्रमामध्ये दशरथजी इतके गुंतले होते की जंगलातील झाडाखालील वाट पाहत बसलेल्या गंधर्व कन्येला गंधर्व कन्येने दशरथांवर विश्वास ठेवून त्यांना वचन दिले होते की त्यांची प्रतीक्षा करेल पण दशरथ आपल्या महालांच्या वैभवात राण्यांच्या प्रेमात आणि राजकीय कार्यामध्ये इतके गुंतले की गंधर्व कन्येला दिलेले वचन पूर्णपणे विसरले महालात त्यांच्यासोबत नेहमीच कुठली ना कुठली राणी असायची कुणी त्यांची काळजी घेत असे तर कोणी राजकीय चर्चेत त्यांचा सहभाग घेत असे दशरथजींना हे लक्षातच राहिले नाही की त्यांनी गंधर्व कन्येला वरात घेऊन परत येण्याचे वचन दिले होते दुसरीकडे जंगलात ती गंधर्व कन्या दशरथांची वाट पाहत राहिली रोज तिला वाटायची की महाराज दशरथ वरात घेऊन येतील आणि तिला सोबत घेऊन जातील पण जसजसा वेळ जात होता तिच्या मनातील निराशा वाढत होती अशा प्रकारे दशरथजी त्यांच्या व्यवस्थेतेत गंधर्व कन्येला दिलेलं वचन विसरून गेले आणि त्यांच्या वर्तमान जीवनात मग्न झाले गंधर्व कन्येने राजा दशरथांच्या वचनावर पूर्ण विश्वास ठेवला होता ती त्या झाडाखाली बसून त्यांची प्रतीक्षा करत राहिली रोज तिला वाटायचे की राजा दशरथ वरात घेऊन येतील आणि तिला सोबत घेऊन जातील पण वेळ जात होता आणि दशरथांचे वचन विसरून आपल्या राजकीय कामांमध्ये गुंतून गेले आणि त्यांच्या राण्यांच्या प्रेमात हरून गेले गंधर्व करण्यासाठी ही प्रतीक्षा सहनशीलतेच्या पलीकडे जात होती तिने विचार केला की दशरथांनी वचन दिले आहे आणि राजाचे वचन कधीही खोटे होऊ शकत नाही पण ते अजूनपर्यंत का आले नाहीत या विचारात हरवून गंधर्व कन्याने त्या झाडाखाली तपस्या सुरू केली ती आपले मन शांत ठेवत देवाकडे प्रार्थना करू लागली की महाराज यांनी त्यांचे वचन पाळावे अनेक दिवस आणि ती तपस्या करत राहिली तिची तपस्या इतकी गहन होती की तिने आपले शरीर तिथेच बसलेल्या स्थितीत त्यागले ही घटना मत्तंग ऋषींनी जे त्या जंगलात तपस्या करत होते यांनी पाहिली ते तिच्या त्याग आणि तपस्येमुळे खूप प्रभावित झाले जेव्हा मत्तंग ऋषीने पाहिले की गंधर्व कन्येने प्राण तागले आहे तेव्हा ते तिच्या ते जवळ केले त्यांनी ध्यान लावून तिच्या जीवनाचा उद्देश आणि दशरथजींसोबत झालेल्या संवादाला समजून घेतले मग त्यांनी तिच्या झाडांपासून खडावा तयार केला मत्तंग ऋषीने मनात विचार केला ही कन्या ज्या वचनासाठी जगत होती ते पूर्ण झाले पाहिजे दशरथजींनी तिला गादेशी जोडण्याचे वचन दिले होते खडावा तयार करून मत्तंग ऋषी आपल्या शिष्य अत्रि ऋषींकडे गेले त्यांनी खडावा मुनींना सुपूर्त करत संपूर्ण घटना सांगितली ते म्हणाले हे अत्री ही खडावा त्या गंधर्व कन्ह्याची आहे जिला राजा दशरथांच्या वचनावर विश्वास होता आणि जिने आपले प्राण त्यागले आता ही खडावा त्या वचनाला पूर्ण करेल ती अशा कोणत्याही योग्य व्यक्तीला द्या जो याचा सन्मानपूर्वक उपयोग करू शकेल अत्रि ऋषींनी श्रद्धेने खडावा स्वीकारला आणि ते आपल्या आश्रमात ठेवले दुसरीकडे महाराज दशरथ त्यांचे वचन विसरले होते वेळ जात गेला आणि दशरथांच्या घरी भगवान रामांचा जन्म झाला भगवान राम मोठे झाले आणि एका दिवशी कैकईच्या म्हणण्यावर त्यांचा वनवास आदेश मिळाला राम माता सीता आणि लक्ष्मण यांच्यासोबत वनवासाला गेले वनात फिरताना ते अत्रि ऋषींच्या आश्रमात पोहोचले अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी माता अनुसया यांनी राम लक्ष्मण आणि सीतेचे स्वागत केले माता अनुसया यांनी माता सीतेला दिव्य वस्त्र आणि दागिने दिले आणि त्यांना जीवनाचे अनेक उपयोगी ज्ञान दिले जेव्हा राम आश्रम सोडण्याच्या तयारीत होते तेव्हा अत्रिमुनी विचार केला की आता वेळ आली आहे की हे खडावा योग्य व्यक्तीला दिले जावे त्यांनी तेच खडावा भगवान रामांना भेट दिले आणि म्हणाले हे राम हे खडावा मत्तंग ऋषींनी तयार केले आहेत यांना मोठे महत्व आहे यांना आपल्या जवळ ठेवा आणि योग्य प्रकारे उपयोग करा भगवान रामाने खडावा मोठ्या आदराने स्वीकारले आणि जाणले की हे खडाव एका विशिष्ट उद्देशासाठी आहेत भगवान रामांनी ते आपल्यासोबत ठेवले त्याच वेळी मत्तंग ऋषीही तिथे पोहोचले मत्तंग ऋषीने अत्रिमुनी धन्यवाद दिले आणि म्हणाले तुम्ही हे खडावा भगवान रामांना दिलेच हेच योग्य होते यांना यांनाच द्यायला पाहिजे होते नंतर भगवान रामाने ते खडावा आपल्या पायात घातले नाहीत त्यांनी खडावा एका वस्त्रात गुंडाळून आपल्या भाऊ लक्ष्मणना दिले आणि म्हणाले हे लक्ष्मण हे खडावा आपल्या जवळ ठेवा यांना पायात घालायचे नाही पुढे जंगलात अनवानी पायाने चालायचे आहे आपण हे खडावा घालणार नाही असे सांगितले जाते की जेव्हा भगवान राम लक्ष्मण सीता चित्रकुटात होते त्याचवेळी रामाच्या वनवासाच्या निर्णयामुळे अयोध्येत सर्वजण दुःखी होते पण सर्वात जास्त भरत होते आपल्या मोठ्या भावाविना अयोध्येचा राजमहल ओसाड वाटत होता भरतांनी आपल्या मनात निश्चय केला की हे राम ते रामांना भेटण्यासाठी चित्रकुटाला जातील आणि त्यांना परत अयोध्येला घेऊन येतील भरतांनी अयोध्येतून चित्रकुटाची यात्रा केली त्याच्यासोबत गुरु वशिष्ठ आणि अनेक इतर राजपरिवारातील सदस्य होते जेव्हा भरतजी चित्रकूटात पोहोचले तेव्हा त्यांनी रामाला पाहिले राम वनवासी वेशात होते आणि त्यांच्यासोबत लक्ष्मण आणि माता सीता होत्या भरतांनी आपल्या भावाला या अवस्थेत पाहिले तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू आले भरतांनी रामाच्या चरणावर पडून म्हटले दादा आपण हे सगळे का सहन करत आहोत आपल्यासारख्या धर्मप्राण राजाला वनत राहण्याची काय गरज आहे कृपा करून अयोध्येला परत चला आणि राजसिंहासनावर बसून राज्याचे संचा संचालन करा मी अयोध्याचा राजा होण्यास योग्य नाही रामाने भरतांना उचलत म्हणाले भरत तुमचे हे प्रेम माझ्यासाठी अमूल्य आहे पण तुम्ही हे का म्हणत आहात हा वनवास मला पिताजींच्या वचनांचे पालन करण्यासाठी मिळाला आहे आणि हा वनवास मला पिताजींच्या वचनाचे पालन करण्यासाठी मिळाले आहे धर्माचे पालन करणे माझे सर्वात मोठे कर्तव्य आहे जर मी यावेळी अयोध्येला परत गेलो तर पिताजींचे वचन अपूर्ण राहील आणि हे माझ्यासाठी सर्वात मोठे अधर्म होईल भरतांनी भाऊक होऊन म्हटले दादा मी पिताजींच्या निर्णयाचा सन्मान करतो पण त्यांच्या जाण्यानंतर अयोध्या एक अनाथ राज्य बनले आहे प्रजा आपल्या विना दुःखी आहे जर आपण परत गेलो नाही तर अयोध्या उद्ध्वस्त होईल हे आपले धर्म नाही का की आपण प्रजेला क्षण द्यावे कृपा करून माझा आग्रह स्वीकारा तेव्हा रामांनी भाऊक होऊन उत्तर दिले भरत मी तुमच्या भावनेला समजतो पण माझा अंतिम निर्णय आहे की पिताजींचे वचन माझे धर्म आहे आणि त्यांचे पालन करणे माझे प्राथमिकता आहे आपण माझ्या अनुपस्थितीत अयोध्येचे संचालन करा आणि राज्य सांभाळा भरतांनी पुन्हा एकदा म्हटले जर आपण परत जाऊ शकत नाही तर मीही अयोध्येला परतण्यास योग्य नाही मी आपल्या विना राजगादीवर बसू शकत नाही भगवान रामाने भरतांना सांत्वना दिली आणि म्हणाले महा पहा भरत जर तुम्ही खरोखर माझ्यावर इतके प्रेम करता तर माझी एक गोष्ट ऐका मी तुम्हाला माझे चरण खडावा देतो यांना गादीवर ठेवा आणि राजांचे संचालन करा हे खडावा माझ्या प्रतीक होतील आणि आपण माझे प्रतिनिधी बनून राज्य सांभाळा भरतानी हे ऐकून रडत म्हटले दादा मी हे तुझ्या तुमच्या विना कसे करू शकतो तुमच्याविना अयोध्या ओसाड वाटते तेव्हा राम म्हणाले भरत हे खडावा फक्त प्रतीक नाही यांना गादीवर ठेवा आणि राज्याचे संचालन करा यामुळे मला हे जाणून समाधान होईल की अयोध्या माझ्या आदर्शानुसार चालत आहे आपण माझे प्रतिनिधी आहात आणि हे खडावा मला तुम्हाला मी जवळ असल्याचा अनुभव देतील भरतानी जड मनाने रामाच्या चरण खडावा स्वीकारले त्यांनी म्हटले दादा हे खडावा माझ्यासाठी तुमचा आशीर्वाद आहेत मी यांना गादीवर ठेवेन आणि हे सुनिश्चित करेन की राज्य तुमच्या शिक्षण शिक्षांनुसारच संचलित होईल पण मी ही प्रतिज्ञा करतो की जेव्हापर्यंत आपण परत येणार नाही मी स्वतः गादीवर बसणार नाही मी माझ्या जीवन तपस्वीप्रमाणे जगेन आणि तुमची प्रतीक्षा करेन भगवान रामांनी भरतांना मिठी मारत म्हटले भरत तुमच्या या त्यागामुळे मला अभिमान वाटतो मी तुमच्याकडून हीच अपेक्षा करतो अयोध्येचे प्रजा तुमच्यावर विश्वास ठेवते आपण त्यांच्यासाठी तेच कराल जे मी करतो रामांनी खडावा सुपूर्त करत म्हणाले भरत हे खडावा गादीवर ठेवा आणि सांगा की यामुळे माता सुखी होतील भरतानी विचारले दादा कोणत्या मातेला सुख मिळेल राम म्हणाले हे सुख त्या मातेला मिळेल जिने त्याग आणि प्रेमाचे प्रतीक बनून या खडावांचा जन्म दिला आहे ती गंधर्वकन्या होती जिला आपल्या पिताच्या वचनामुळे तिचे प्राण गमावे लागले तिचा त्याग व्यर्थ जाणार नाही जेव्हा हे खडाव अयोध्येच्या गादीवर विराजमान होतील तेव्हा तिचा उद्देश पूर्ण होईल भरताना रामांचे म्हणणे समजले आणि ते खडावा घेऊन अयोध्येला परतले त्यांनी हा खडावा गादीवर ठेवला आणि चौदा वर्ष स्वतः तपस्वी जीवन जगून रामाची वाट पाहत राहिले जेव्हा रामाने भरतांना खडावा सुपूर्त केले तेव्हा भरत मनोमन खूप व्यतीत झाले त्यांचे हृदय आपल्या मोठ्या भावाच्या प्रेमाने आणि आदराने भरून गेले त्याने चरण खडावा हातात घेतल्या आणि रामांना म्हणाले दादा हे खडावा केवळ तुमचे प्रतीक नाहीत हे माझ्यासाठी तुमचे आशीर्वाद आणि आदेश आहेत मी यांना गादीवर ठेवेन पण वचन देतो की स्वतः कधीही गादीवर बसणार नाही तुमच्या विना गादी माझ्यासाठी शून्य आहे मी या खडावांना अयोध्येचा राजा म्हणेन रामांनी भरतांना प्रेमानिमिटी मारत सांगितले भरत तुमचा हा त्याग अयोध्येच्या प्रजेसाठी प्रेरणादायक बनेल तुमच्या या निर्णयामुळे पित्यांचे वचनही पूर्ण होईल आणि प्रजाही सुरक्षित राहील तुम्ही माझ्या आदर्शाचे आणि धर्माचे पालन करत राज्याचे संचालन करा हे खडावा अयोध्येच्या न्याय धर्म आणि सत्याचे प्रतीक आहेत त्या खडावांना पाहत विचारले दादा तुम्ही सांगितले होते की या खडावांना गादीवर ठेवण्याचे मातेला सुख मिळेल कृपया स्पष्ट करा की तुम्ही कोणत्या मातेबद्दल बोलत आहात रामाने हसत उत्तर दिले भरत हा सुख त्या मातेला मिळेल जिने आपल्या वचनाने आणि त्यागाने या खडावांचा जन्म दिला आहे ती गंधर्व कन्या जी पितांच्या वचनावर ठाम राहून तपस्या करत आपल्या प्राणाचा त्याग करीत गेली तिची तपस्या त्याग आणि विश्वास व्यर्थ जाणार नाही जेव्हा हे खडाव अयोध्याच्या गादीवर विराजमान होतील तेव्हा तिचा उद्देश पूर्ण होईल भरत हे ऐकून गंभीर झाले त्याने मनोमन त्या गंधर्व कन्याच्या त्यागाला नमन केले आणि रामांना म्हणाले दादा मी या चरण पादुकांना केवळ गादीवर ठेवणार नाही तर त्यांना संपूर्ण सन्मानसह राजसिंहासनाचे प्रतीक मानेन जोपर्यंत तुम्ही परत येणार नाही मी तपस्वी जीवन जगेन हीच माझी प्रतिज्ञा आहे भरतांनी चरण खडावा एका वस्त्रात गुंडाळल्या आणि आपल्या डोक्यावर ठेवले त्यांच्या डोळ्यात अश्रू होते पण मनात समाधान होते की ते आपल्या मोठ्या भावाचे आदेश आणि वचन पूर्ण करत आहेत रामाने भरतांना मिठी मारत म्हटले भरत तुमचा हा त्याग अयोध्यासाठी अमूल्य आहे मी वचन देतो की वनवासाची मुदत संपताच मी परत येईन आणि तुम्हाला भेटेन तोपर्यंत तुम्ही माझी जबाबदारी सांभाळा भरतानी रामाचे चरण स्पर्श केले आणि खडावा घेऊन अयोध्येला निघाले अयोध्याला परतल्यानंतर भरतानी खडावा सिंहासनावर ठेवले आणि संपूर्ण राज्यात जाहीर केले की रामजींचे चरण पादुका अयोध्येचे राजा असतील आणि मी फक्त त्यांचा सेवक आहे ही गादी माझ्यासाठी नाही तर रामजींसाठी सुरक्षित आहे जोपर्यंत ते परत येत नाहीत मी त्यांची वाट पाहीन आणि सेवा करीन भरतांनी आपल्या वचनानुसार तपस्वी जीवन जगणे सुरू केले त्यांनी राहण्यास नकार दिला आणि नंदी ग्राममध्ये कुटिया बांधून तिथे राहू लागले ते, ते दररोज रामजींच्या चरण खडावांची पूजा करत आणि राज्याची जबाबदारी सांभाळत होते भरतांचा हा त्याग आणि राजाच्या प्रति त्यांचे प्रेम आदर्श बनले त्यांनी धाकून दिले की खरे नेतृत्व केवळ सिंहासनावर बसण्यात नाही तर धर्म त्याग आणि न्यायाच्या मार्गावर चालण्यात आहे भगवान रामांनी भरतांच्या या निर्णयाला आपल्या वनवासदरम्यान लक्षात ठेवले आणि अयोध्येला परतल्यानंतर भरतांच्या त्यागाचे कौतुक केले तर मित्रांनो तर जाणून घेवा की ती कन्या कोण होती, होती।, होती म्हणजे आठवण करत रामजींनी सांगितले होते की सुख मिळेल मातेला म्हणजे या चरण खडावा घेऊन गादीवर ठेवा तर मातेला सुख मिळेल रामाने ज्या मातेबद्दल सांगितले तीच गंधर्व कन्या होती ती अशी नारी होती जी अर्धविवाहित आणि अर्धकुमारी होती काही लोक म्हणतात की हे खडावा ताडकेच्या हाडांपासून बनवले होते पण हे प्रत्येकाच्या मतांवर अवलंबून आहे मी तुम्हाला रामायणाशी संबंधित गोष्ट सांगितली की तीच जिला वचन दिले होते तिचा त्याग व्यर्थ गेला नाही रामजींनी भरताना सांगितले की चरण खडावा गादीवर ठेवा तर मातेला मोठं सुख मिळेल चौदा वर्ष हा खडावा महाराज दशरथांच्या गादीवर राहिले त्या गंधर्व कन्याच्या हाडांपासून बनलेल्या खडावाने राज्य केले जिला ती जिथे कुठे असेल अशी शांतता समाधान मिळत असेल ही कथा तुम्हाला कशी वाटली मित्रांनो तर मित्रांनो ते मला कमेंटमध्ये सांगा आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये